हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज जी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे ती रेसिपी तुम्ही इथे बघत आहात. तर इथे मी बनवलेला आहे पालक पनीर. तर इथे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पालक पनीर याची रेसिपी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने घरातील जे साहित्य आहे तेच वापरून इथे मी बनवलेलं आहे. जास्त काही तामझाम केलेला नाही आहे. एकदम सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला पालक पनीर याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खाण्यासाठी एकदम छान, चविष्ट आणि लाजवाब एकदम ढाबा पद्धतीने इथे मी बनवलेली आहे. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली आहे आणि याकरता लागणारं साहित्य काय आहे. हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच Archana Limsay या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, इथे आज मी तुमच्यासोबत पालक पनीर याची रेसिपी शेअर करणार आहे. तर बाजारातून मी छान असा हिरवागार पालक आणलेला आहे. तो साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि एका कढईमध्ये पाणी तापण्याकरता ठेवलं होतं. त्याच्यामध्ये एक चमचा इतका खायचा सोडा घातलेला आहे. सोडा घातल्याने काय होतं, आपला पालकचा जो रंग आहे ना तो बदलला जात नाही, पालक हा हिरवागारच राहतो. त्यामुळे पालक शिजताना आपल्याला पाण्यामध्ये एक चमचा इतका खायचा सोडा ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे भाजी मी शिजण्याकरता घातलेली आहे कढईमध्ये आणि भाजी ही आपल्याला जास्त वेळ शिजवायची नाही आहे, फक्त 1 ते 2 मिनटं इतकी शिजवायची आहे, जास्त गाळ करायची नाही आहे, नाहीतर त्याचा रंग एकदम बदलला जाईल. तर इथे भाजी शिजलेली आहे. एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, थंड पाणीच घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये आईस क्यूब्स ॲड केलेले आहेत. आईस क्यूब ॲड करून झाल्यानंतर आपल्याला भाजी देखील त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. म्हणजे भाजी आपल्याला जास्त वेळ गरम पाण्यामध्ये ठेवायची नाही, नाहीतर त्याचा रंग आपला बदलला जाईल भाजीचा. तर अशा प्रकारे भाजी मी थंड करून घेतलेली आहे आणि आता ही थंड झालेली भाजी आपल्याला पेस्ट करायची आहे, त्याकरता मिक्सरमध्ये ॲड करून घेणार आहे. अशा प्रकारे थंड झालेली सर्व भाजी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे पेस्ट करण्याकरता. तर त्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर देखील ॲड करायची आहे आणि कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर इथे आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला कितपत तिखट हवे त्यानुसार हिरवी मिरची ॲड करू शकता. आणि त्यानंतर हे छान असं पेस्ट आपल्याला बनवून घ्यायचं आहे, मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर छान अशी इथे पेस्ट आपली बनवून तयार आहे. तर एकीकडे गॅसवर मी तवा तापण्याकरता ठेवलेला होता, त्या तव्यावर 1 चमचा इतकं तेल ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं बटर देखील ॲड केलेलं आहे. तर बटर हे छान वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पनीर हे तळून घ्यायचं आहे. तर बाजारातून दुकानातून मी पनीर आणलेलं आहे आणि पनीर हे स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि नंतर त्याचे स्लाईस करून घेतलेले आहे छोट्या छोट्या आकाराचे.
तर हे छोट्या छोट्या आकाराचे जे पनीर मी स्लाईस करून घेतले होते ते आपल्याला या तेलामध्ये या तव्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे छान सोनेरी रंगाचे होईपर्यंतच तळायचे आहे. तर इथे आपले पनीर पण छानपैकी तळून तयार आहेत. तर एकीकडे फोडणी देण्याकरता मी कढई तापण्याकरता ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि 1 चमचा इतकं बटर ॲड केलेलं आहे. तेल आणि बटर हे छान वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी ॲड केलेले आहे 2 तमालपत्र, एक मोठी विलायची ॲड केलेली आहे, दालचिनी ॲड केलेली आहे आणि 2 ते 3 लवंगा ॲड केलेल्या आहेत. आणि त्यानंतर याच्यामध्ये चिरलेला लसूण देखील ॲड केलेला आहे आणि तो छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये ॲड केलेला आहे चिरलेला कांदा. कांदा हा छान आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा इतकं ॲड केलेलं आहे ठेचलेलं अद्रक आणि लसूण. तर अद्रक आणि लसूण पण हे छानपैकी आपल्याला तळून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता, तो टोमॅटो आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि छान असा त्या मिश्रणाला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो हे छान आपल्याला मऊसूद होईपर्यंत परतायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये काही आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एव्हरेस्टचं 1 चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे, धना पावडर ॲड केलेली आहे आणि चिमूटभर हळद ॲड केलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे सर्व मिश्रण छानपैकी आपलं परतत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि सपोर्ट करा. तर त्यानंतर याच्यामध्ये मी माझा घरचा काळा मसाला आहे तो 1 चमचा इतका ॲड केलेला आहे आणि 1 चमचा ॲड केलेला आहे जिरा पावडर. त्यानंतर इथे मी थोडंसं दही ॲड करणार आहे. दही हे छान फेटून घेतलं आहे आधी आणि नंतरच त्याला मी या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. दही घालून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला छान असं मंद गॅसवरच परतून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर दही हे आपलं फाटल्यासारखं होईल आणि त्याची चव देखील वेगळी लागेल. त्याच्यामुळे आपल्याला मंद गॅसवरच हे मिश्रण छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करायचं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ ॲड करून झाल्यानंतर पुन्हा हे मिश्रण आपल्याला छान असं मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर इथे या स्टेजला आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला छानपैकी तेल हे सुटलेलं आहे. तर इथे जे आपण पालकचं पेस्ट करून ठेवलं होतं, पालक जे मिक्सरमध्ये वाटून ठेवलेला होता तो पालक आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि त्यानंतर मसाला आणि जो पालक आपण ॲड केलेला आहे तो छानपैकी आपल्याला मिक्स करायचा आहे.
तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आपल्या भाजीला आलेला आहे आणि पालक पनीरची भाजी ही किती छान अशी दिसत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे क्रीम. इथे माझ्याकडे घरी मी दुधावरची साय काढून ठेवली होती, तीच मी याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तुम्ही क्रीम देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि क्रीम ॲड करून झाल्यानंतर आपल्याला छान याला एक उकळी येऊन द्यायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथी घालून झाल्यानंतर जे पनीर तळून ठेवलं होतं ते पनीर देखील आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि पनीर घालून झाल्यानंतर पुन्हा 2 मिनटं ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून द्यायची आहे. आणि छान उकळल्यानंतर त्याच्यावर शेवटी आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं बटर. बटर घालून झाल्यावर पुन्हा त्याला एक छान उकळी आणायची आहे. आणि इथे या स्टेजला आपण आता गॅस बंद करणार आहोत, कारण की आपलं इथे बनून तयार आहे पालक पनीर याची रेसिपी. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला घरगुती साहित्यापासून पालक पनीर कसं बनवायचं याची रेसिपी दाखवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे पालक पनीर आपलं बनवून तयार आहे. आता एका सर्विंग प्लेटमध्ये मी असं सजवून घेत आहे. अशा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी पालक पनीर बनवलेला आहे आणि आपल्या पालक पनीरचा रंग देखील किती छान आणि सुरेख हिरवागार असा दिसत आहे. त्यावर थोडासा पनीर मी असं किसून घालणार आहे आणि पनीर किसून झाल्यानंतर त्याच्यावर थोडासा बटर देखील मी ॲड करणार आहे. बटर घालून झाल्यानंतर बघा इथे बनून तयार आहे आपली स्वादिष्ट, खमंग आणि चविष्ट अशी पालक पनीरची रेसिपी. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा जर माझा व्हिडिओ, आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला देखील विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.